4 जून रोजी आम्हाला सकाळ 4 जून रोजी आम्हाला ससून हॉस्पिटलच्या संदर्भात एक कंप्लेन आली. एक महिला आली की माझा मुलगा तिकडे ऍडमिट आहे, तिकडे त्याचा उपचार सुरू आहे, न्यूरो सर्जरी झाली आहे आणि ते न्यूरो सर्जरी होऊन 7 दिवस झाले आहेत. तिकडनं आम्हाला हॉस्पिटलमधनं सरकारी योजनेअंतर्गत काम होत असताना, सर्जरी होत असतानाही बाहेरनं दवा विकत घ्यावी लागत आहे. ते सगळं आम्ही विकत दिल्यानंतरही आता तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत, डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी, हे आम्हाला 24,500 रुपयाची किटसाठी पैशाची मागणी करत आहेत आणि ते पैसे काउंटरवर ना भरता जे ससून रुग्णालयाच्या जवळ जसपाल मेडिकलमधून मेडिकल म्हणून आहे, तिकडे जाऊन तुम्ही रोख पैसे भरा. ते रोख पैसे तिकडे दिल्यावर माझं नाव तिकडे सांगा आणि तुम्ही जे आहे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसात दोन केस असे आले होते, त्यांना ते किट भेटली नाही जे किट त्यांना पाहिजे होती. एक पेशंट वारलाय, ते ऑन रेकॉर्ड त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलंय की एक पेशंट वारलाय, तुमच्या मुलाला पण काही होऊ शकतो. आणि दुसरं, लगेचच्या लगेच एकदम अर्जंट तुम्ही पैसे जमा करा, नाहीतर तू मुलावर, मुलाच्या आईवर, मुलं जिकडे काम करतो त्यांच्यावर आम्ही एमएलसीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून घेऊ. हे ऑन रेकॉर्ड तो व्हिडिओमध्ये सांगतोय. ते स्टिंग व्हिडिओ आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय या पत्रकार परिषदच्या लवकरात लवकर. आज ही प्रसंग घडल्यावर 4 जून रोजी रात्री 8:30 ते 9:30च्या दरम्यान हे प्रकार घडल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन आणि ससूनच्या प्रशासनकडे कंप्लेंट दिली. 7 दिवस वाट पाहिली की ते काय कारवाई करतील, काहीच कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना कंप्लेंट लेटर दिलंय आणि ससूनचे डीनला कंप्लेंट लेटर दिलंय. ते कंप्लेंट लेटरची कॉपी सुद्धा आम्ही या पत्रकार परिषदमध्ये जोडलेली आहे. आमची हीच मागणी आहे की पोलीस प्रशासननी, सरकारनी, ससूनच्या प्रशासननी याच्या गांभीर्य घ्यावं. जसं मागच्या दिवसात, मागच्या महिन्यात आम्ही बघितलंय, ललित प्रकरण असेल ड्रगच्या किंवा hit and run Agarwal case असेल, हे सगळं होत असतानाही हा जर प्रकरण उघडी येतोय आणि तिकडे बिनधास्तपणे गरीब लोकांची जर लूट होत असेल तर हे पुण्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अस्मितेला काळिंबा पुसणारी गोष्ट आहे आणि हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. जे याच्यात गुन्हेगार आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, एसआयटीच्या मार्फत कारवाई झाली पाहिजे आणि जर हे होत नसेल तर आम्ही एका आठवड्यात आंदोलन करण्याची भूमिकामध्ये येऊ.